नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आज वार आहे बुधवार, दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आज दोन हजार पंचवीसचा शेवटचा दिवस आहे आणि चला जाणून घेऊयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे, आवक किती आहे आणि आज काही सुधारणा होते का, काही बदल होतो का, याविषयी आपण या व्हिडिओमधून थोडक्यात माहिती पाच ते सहा मिनिटात जाणून घेऊयात. मित्रांनो, आज सोलापूर येथे आवक जर पाहिली तर साडेचारशे ते पाचशे गाडी ही आवक आहे. आवक ही कालच्या परवाच्या तुलनेमध्ये वाढलेली आहे. मित्रांनो, उद्या सुट्टी आहे, एक तारीख एक जानेवारी दोन हजार सव्वीस, यामुळे आवक थोडीशी शंभर गाडी वाढली असली तरी कुठल्याही प्रकारे परिणाम होण्याची शक्यता नाही, कारण मागणी आहे, डिमांड आहे, निर्यात होतोय आणि निर्यातीला भावसुद्धा चांगला मिळतोय. मित्रांनो, काल सत्तावीस गाडी निर्यात झाली बांगलादेशला, जे घोडडंगा बॉर्डर आहे इथून, आणि त्याला भाव मिळतोय सत्तावन्न ते अठ्ठावन्न टक्का, म्हणजे आपल्या भारतीय रुप-, रुपयानुसार जर पाहिलं तर बेचाळीस ते त्रेचाळीस रुपये एवढा बाजारभाव सध्या मिळतोय. मित्रांनो, कुठल्या प्रकारे बाजारभावामध्ये आज, अ, घसरण नाही, स्थिरता तर होऊ शकते आणि वाढ ही होऊ शकते. चला जाणून घेऊयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लिलावाला सुरुवात झाली आहे आणि दहा वाजलेले आहेत, बघूयात. दोन हजार चारशे रुपये गेला आहे कांदा, बघूयात आपण जवळून. ओके शेतकरी मित्रांनो, साईज याची मिडियम आहे, साईज आहे याची, अ, पंचेचाळीस एम एम साईज आहे, जास्तीत जास्त पन्नास एम एम साईज ही याच्यामध्ये मिक्स कांदा असू शकतो. हा कांदा जो आहे तो दोन हजार चारशे रुपयांनी गेला आहे. याच्यापेक्षा आपल्याला मोठ्या साईज कांद्याचा लिलाव बघायचा आहे. चला जाऊयात पुढे. सुरुवातीला गोलटा गोलटीचा लिलाव बघूयात, त्यानंतर मोठ्या कांद्याचा लिलाव बघूयात. पंधराशे पन्नास रुपयांनी गेला आहे, बघूयात. सातशे रुपये लहान चिंगडी कांदा गेलेला आहे. बघूयात आपण पुढे, बघूयात गोलटी कांदा लिलाव आहे.
अठराशे रुपये गोल्टी गेलेली आहे. बघा, हे पण गोल्टीच आहे. सोळाशे पन्नास रुपयाने लहान मीडियम गोल्टी आहे. सोळाशे रुपये गोल्टी गेली आहे. लहान चिंगळी कांदा सातशे रुपये चालू आहे. ओके शेतकरी मित्रांनो, लहान चिंगळी कांदा आहे, सातशे रुपयाने गेलेला आहे. जवळात मोठ्या आपल्याला मोठ्या कांद्याचा लिलाव बघायचा आहे. मित्रांनो बघूयात, मोठा साईज कांदा दिसतोय. ओके शेतकरी मित्रांनो, कांदा बघूयात. दोन हजार पाचशे रुपये गेला आहे कांदा. साईज आहे याची पंचावन्न साठ एम एम साईज आहे, बघू शकता.
आहे. या ठिकाणी शेतकरी आहेत, त्यांच्यासोबत आपण जरा चर्चा करून विचारूया नेमका किती महिन्याचा आहे.
ओ कोणता कांदा?
कांदा हे एलोरा.
येलोरा. कितीने गेला?
हा, अठ्ठावीसशे.
अठ्ठावीसशे रुपयानं. कोणता कधी कधी लावला होता?
आपण आता लावल्या चार महिने झालं म्हणा.
चार महिने लागवड करून.
हा,
हां, कसं सरीवर लावला होता, बेडवर लावला होता?
नाही, असं गादी वापरलं.
गादी वापर होतं का? सारं का डायरेक्ट गादी वापर लावलं होतं?
नाही, असं कांद्याची पेर होती.
पेरणी असं आहे का?
पेरणी.
म्हणजे पेरलेलं कांदा होतं ट्रॅक्टरने असं का?
हा, पेर. हा, त्या
बरं बरं. मग दोन नंबर कितीने गेला?
दोन नंबर गेला दोन हजार.
हां, आणि हा मोठा कोणाकडे गेला?
मोठा अठ्ठावीसशे. खलिफा.
कोणतं खलिफा?
हे आपले मोठे मोठा खलिफा.
मोठे खलिफा का? ठीक आहे ठीक आहे, चालतंय. गाव कोणतं तुमचं?
आमचं गाव सावदरवाडी.
तालुका परांडा.
जिल्हा?
हा, धाराशिव.
धाराशिव जिल्ह्यातनं.
काढणी झाल्यावर किती आठवड्यानं आणलेला आहे? किती दिवसांनी?
हा, काढणी होऊन एक आठ दिवसांनी.
आठ दिवस ठेवलं होतं काढून.
आठ दिवस.
वाळला कांदा पूर्ण. मग अ, भाव तुम्हाला समाधानकारक मिळाला, कसं मिळाला?
हा, समाधान.
समाधानकारक मिळाला. निघाला खर्च तुमचा?
हा, खर्च निघाला की.
खर्च निघाला?
आपल्या एकरमध्ये दोनशे गुणे निघाले.
निघाला, त्यामुळे तुम्हाला परवडला.
हा.
ठीक आहे, ठीक आहे. सोळाशे रुपये गोल्टी गेले आहे. बघूयात, हा मोठा कांदा दिसतोय, काय रेट जाते बघूया.
ये क्या माल है, ये क्या माल है, ये क्या माल है?
ओके शेतकरी मित्रांनो, हे अ, वकलसुद्धा थोडं मोठं दिसतंय.
माल वारे.
बावीस रुपयाने गेलेला आहे. ओके शेतकरी मित्रांनो, कांदा बघू शकता, मोकल साईज कांदा दिसतोय आणि अ, बावीसशे किती रुपयाने गेला विसरलो मी पण. ठीक आहे, जाऊयात पुढे.
इक्कीस सौ रुपये, इक्कीस सौ पचास, इक्कीस सौ पचास, बाईस सौ, बाईस सौ रुपये बाईस सौ पचास, बाईस सौ पचास रुपये माझे राव.
बावीसशे पन्नास रुपये. मीडियम साईज कांदा आहे, जास्त मोठा नाही. बघू शकता.
पाँच सौ पचास, छह सौ, छह सौ रुपये.
बघू शकता, याची साईज आहे पंचेचाळीस एम एम साईज आहे, जास्त मोठा नाही. बघू शकता, बावीसशे पन्नास रुपये गेला आहे. बघूयात आपण मोठ्या कांद्याचा आणखीन पुढे लिलाव. सोळाशे पन्नास रुपये गोल्टी गेले आहे.
क्या माल है? ये भैया का माल, ये क्या माल है? वारे माल माल है, ये क्या माल है?
बोलो बाईस सौ
भैया, नौमान भैया.
बाईस सौ रुपये, बाईस सौ पचास.
बराबर करो, बराबर करो, बराबर.
तेवीस सौ पचास, तेवीस सौ पचास, तेवीस सौ पचास.
तेवीसशे पन्नास रुपये गेले बघा, दोन हजार.
ओके शेतकरी मित्रांनो, बघू शकता, कांदा थोडी साईज आहे, मोठी आहे कांदे कांदे साईज पन्नास पंचावन्न एम एम साईज आहे. तेवीसशे पन्नास रुपयाने गेलेला आहे कांदा, बघू शकता.
बावीस रुपयापासून सुरुवात होणार आहे. बावीस रुपयापर्यंत मागणी केलेली आहे.
हा, याचे याचे याचे.
डॉलर कांदा आहे.
खोबरा है, खोबरा है नौमान भैया, खोबरा का.
बाईस सौ रुपये, बाईस सौ, तेईस सौ, तेईस सौ पचास, चौबीस सौ, पच्चीस सौ, पच्चीस सौ जाने क्या? पच्चीस सौ रुपये, पच्चीस सौ रुपये, पच्चीस सौ रुपये करो सुबह.
ओके शेतकरी मित्रांनो, साईज मोठी आहे. दोन हजार पाचशे रुपयाने कांदा गेलेला आहे. मित्रांनो, सध्या जो मोठा कांदा आहे, क्वालिटी अशा कांद्याला सध्या मार्केट डिमांड आहे. बघूयात, आपण मोठा साईज कांदा दिसतोय, काय रेट जाते बघूयात.
जाण्याची शक्यता
गणेश.
दोन आहे, दोन पडले.
माल भारी है, माल भारी है.
ओके शेतकरी मित्रांनो, साईज मिडियम आहे. दोन हजार तीनशे पन्नास रुपये गेलेला आहे कांदा. बघू शकता कसा आहे. मोकळ साईज कांदापेक्षा थोडी मीडियम साईज वाटते, पण क्वालिटी आहे कांद्याला. चाळीस पंचेचाळीस एम एम साईज आहे.
बारह सौ बारह सौ.
शेतकरी मित्रांनो, हा कांदा आहे पंचगंगा निफाडचा, बघू शकता. साडे सतराशे रुपये गेलेला आहे कांदा, बघू शकता.
माल फरक पडला बघा. निवड करा जरा.
अठराशे रुपये गोल्टी गेले आहे. दोन हजार सहाशे रुपये निघे गेलेला कांदा बघूया. ओके शेतकरी मित्रांनो, कांदा मुक्कल साईज आहे आणि डॉलर माल ही याच्यामध्ये मिक्स आहे. दोन हजार सहाशे रुपये गेला आहे आणि हा कांदा आहे खंडाळीचा आणि कांदा हा वाळलेला दिसतोय आणि कांदा क्वालिटी आहे. दोन हजार सहाशे रुपयाने गेलेला आहे.